आपल्या घरातील अशा बऱ्याच वस्तू असतात ज्यांचा वापर आपण सारखा सारखा करत असतो, पण त्याची जाणीव आपल्याला कधीच होत नाही. आणि अशा ज्या वस्तू असतात त्या घरातील प्रत्येक व्यक्ती वापरत असतो, किंबहुना असं म्हणू ना एकच वस्तू सर्वजण वापरत असतात. पण त्या वस्तू हाताळताना त्याचे काही नियम आपल्याला दिले गेले आहेत. तरीसुद्धा या वस्तू वापरताना आपल्या हातून बऱ्याच वेळेस चुका होत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या रोजच्या जीवनावर पडत असतो आणि आपण आपल्या नशिबाला दोष देत बसतो. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूची विशिष्ट जागा असते. तसंच या वस्तू आपल्या रोजच्या जीवनात बऱ्याच प्रमाणात प्रभाव टाकत असतात. जर त्यांची दिशा ठेवण्याची पद्धत चुकीची असेल तर त्याचा परिणाम आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर होत असतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार जर आपण काही नियमांचं पालन करून त्या वस्तू योग्य दिशेला ठेवल्या तर त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. प्रत्येक वस्तूचा आपल्या जीवनावर चांगला आणि वाईट असा दोन्ही प्रकारचा परिणाम होत असतो. घड्याळ आपल्या घरात कोणत्या दिशेला लावावं याबद्दल आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रामध्ये घड्याळ कोणत्या दिशेला लावावं याबद्दल सविस्तर सांगण्यात आलं आहे. यापैकी काही गोष्टी आपण इथे जाणून घेऊया. आपण सर्वांना भेट म्हणून बऱ्याच वेळा घड्याळ देतो. आपण घड्याळ अशा व्यक्तीस भेट म्हणून द्यायला हवं ज्यांचं भाग्य किंवा वेळ चांगली चालू आहे. ज्या व्यक्तीची वेळ वाईट असेल त्यांना आपण घड्याळ देऊ नये असं म्हटलं जातं, कारण त्यामुळे आपल्यावर वाईट काळ ओढवतो अशी एक मान्यता आहे. शक्यतो कोणत्याही व्यक्तीला घड्याळ भेट म्हणून देऊच नका, कारण कधी कोणाची वेळ कशी चालू आहे हे आपल्याला समजू शकत नाही. घड्याळासोबत इतर अशा वस्तू असतात त्यावर सर्वांची नजर जात असते, किंबहुना घरातील एकच घड्याळ सर्वजण वापरत असतात असं सुद्धा म्हणू शकतो. वास्तुशास्त्रात घड्याळाला विशिष्ट स्थान आहे. जर त्या योग्य दिशेला घड्याळ लावलं तर त्याचा फायदा नक्कीच होईल. तसंच घरात सुखसमृद्धी आणि आनंदाचं वातावरण तयार होईल असं म्हटलं जातं. दक्षिण दिशेला म्हणजेच दक्षिण भिंतीवर घड्याळ कधीही लावू नये. ही दिशा नकारात्मक गोष्टींनी भरलेली असते. तसंच ही दिशा यमदेवांची दिशा आहे असं सुद्धा म्हटलं जातं. जर आपण या दिशेला घड्याळ लावलं तर आपलं लक्ष सारखं सारखं त्या दिशेकडे जातं आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर पडत असतो अशी ही मान्यता आहे. आणि म्हणूनच आपण पूर्व दिशेला घड्याळ लावायला हवं, कारण या दिशेला घड्याळ लावल्यास आपल्या कुंडलीतील शनी आणि मंगळ मजबूत होतात आणि यामुळे आपली प्रगती चांगली होते. तसंच धनाचे आगमन सुद्धा होते. त्याबरोबरच जर उत्तर दिशेला घड्याळ लावलं तर आपल्याला यश आणि प्रतिष्ठा मिळते. घरातील घड्याळ कधी मागे करून ठेवू नये, शक्यतो वेळेवर ठेवावं. काही वेळेस पुढं केलं तर चालेल, पण जास्त पुढं सुद्धा नको. तसंच घड्याळ शक्यतो गोल आकाराचं वापरावं. या काही गोष्टींची काळजी तुम्ही घेऊ शकता. मग मंडळी, तुमच्या घरातलं घड्याळ कोणत्या दिशेला आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.